साठी संपूर्ण विभागीय कार्यालयातील अधिकारी जबाबदार राहील. उद्या दिनांक 17/9/2025 रोजी हिंगणघाट आगारातील चालक कर्मचारी श्री राजेंद्र अजाबराव मडावी यांची 2008-12च्या करारातली 103.5 टक्केची वेतन निश्चिती झालेली नाही. त्यांच्या वेतनामध्ये जवळपास 5,000 रुपयाची तफावत आढळून आलेली आहे. संदर्भित तफावतीकरिता राजेंद्र मडावी यांनी वारंवार वर्धा विभागाशी संपर्क साधून आंदोलनाची नोटीस देऊन मुद्दा निकाली निघावा यासाठी बरेच वेळा प्रयत्न केलेले आहे. परंतु हेतू पुरस्पर विभागीय कर्मचारी वर्ग अधिकारी, त्या हिंगणघाट आगाराचे काम पाहणारे लिपिक एजाज खान तसेच लेखाधिकारी यांनी चुकीचे मार्गदर्शन मुंबईला पाठविले आणि कर्मचाऱ्याबद्दलची माहिती हेतू पुरस्पर चुकीची पाठवून त्याचा नुकसान करण्याचा प्रयत्न केला. करिता उद्या परत राजेंद्र अजाबराव मडावी यांनी बेमुदत आमरण उपोषण करण्यासंदर्भातली नोटीस वर्धा विभागीय कार्यालयास दिलेली असून त्यास महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे संपूर्ण आगार युनिट तसेच विभागीय कार्यकारिणीचे पदाधिकारी त्या उपोषणास पाठिंबा जाहीर करीत असून उद्यापासून जर येत्या काही कालावधीत जर त्यांनी या उपोषणाची दखल घेऊन त्याची वेतन निश्चिती किंवा त्याचा आर्थिक प्रश्न सोडवून दिला नाही तर परत अन्नत्याग उपोषण करून कर्मचाऱ्यांना जर त्यांनी वेठीस धरलं तर त्यासाठी संपूर्ण विभागीय कार्यालयातील अधिकारी जबाबदार राहील असे मी महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या वतीने जाहीर करत आहे.